हॅलो नमस्कार, मी सायली, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही बघू शकता माझे केस एवढे जास्त खराब झालेत, इतकी फ्रीजी झालेत ना केस. तर आज विचार करते की छानपैकी एक मास्क तयार करावा आणि माझ्या केसांना थोडंसं नरिशिंग मिळावं आणि जेणेकरून माझे केस थोडे शायनी सॉफ्ट होतील. तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण हा मास्क शेअर करावा. तर आपण लागूया कामाला, छान मास्क बनवूया. तर चला,
आता हा माझा डब्बा बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण कशाचा मास्क बनवतोय. तर आपल्याला जे मास्क बनवायचे त्याचं मेन इन्ग्रेडियंट आहे जवस. तर मी पटकन जवस आहे घेतलं आणि सोबतच मग जे जे प्रोसेस आहे ते करून घेतली, माझा मास्क बनवला. आणि आपल्याला कोकोनट ऑइल पण लागणार होतं त्यामध्ये. जेव्हा आपला मास्क रेडी होणार आहे तर त्यामध्ये आपल्याला तेल टाकून ते मस्त केसांना लावून घ्यायचे. तर आधी मी लावून घेते आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच की कसं बनवायचं आहे, त्याची प्रोसेस काय आहे. तर कन्सिस्टन्सी बघा, अशी कन्सिस्टन्सी होईपर्यंत तुम्हाला हे मास्क बनवून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले मी आधी केसांचं पार्टिशन करून घेतलं आणि त्याआधी ना मी माझ्या हातांनीच असं कोंब केलं, म्हणजे जेणेकरून आपला गुंता आहे तर तो निघून जाईल. त्यानंतर मग केसांना सगळीकडं लावून घेतलं आधी स्काल्पवरती. आणि हे बघा असं लावत होते तर एकदमच सांडलं ते माझ्या पूर्ण चेहऱ्यावरती, ड्रेसवरती. तर माझ्याकडून असं होतच राहतं, कुठलीच कामं माझ्याकडून धड होत नाहीत. म्हणलं असो, छानपैकी उलट लागलं गेलं केसांना. मग अजून मसाज केला आणि आपले जे खालचे केस असतात ना, म्हणजे शेंडे वगैरे, तर त्यांना बिलकुलच विसरायचं नाही, कारण तेच जास्त फ्रीजी होतात, तर त्यांनाच नरिशिंगची नरिशमेंटची जास्त गरज असते. तर मी सगळं लावून घेतलं, छान दहा मिनिट मसाज केला आणि मग जुडा बांधून ठेवते. अर्धा तास आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. तर आता अर्धा तास होईपर्यंत मी तुम्हाला प्रोसेस दाखवते की कसं बनवायचं आहे. तर इथं मी माझ्या केसांसाठी चार चमचे जवस घेतले आणि मा माझं बघून ह्यांना पण लावायचं असतं काही पण, म्हणून त्यांच्यासाठी पण दोन चमचे ह्याच्यात ॲड केले मी. तर आता काय करायचं, यामध्ये ना पाणी टाकायचं आहे आपल्याला जवसाच्या वरपर्यंत, एक बोट किंवा दोन बोट वरती, दोन कांडीवरती पाणी टाकायचं आहे. तर नंतर गॅस लावला आणि हे गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तर जेव्हा असं याला उकळी येईल ना, सारखं सारखं ह्याला हलवायचं, कारण की ते उतू जातं, जसं की आपलं दूध उतू जातं तसं. तर ह्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आणि मग थोड्या वेळानंतर ते जवस जो असतो ना, तर त्याची साईज मोठी होते आणि छानपैकी त्याला उकळी यायला लागते, फेस येतो. तर जेव्हा असा फेस यायला लागतो तेव्हा गॅस बंद करायचा. पण कन्सिस्टन्सी लक्षात घ्या, खूप जास्त पातळही नको आणि खूप घट्टही नको. तर अशी मीडियम कन्सिस्टन्सी बनेपर्यंत हे आपल्याला उकळून घ्यायचे. आणि जेव्हा हे गॅस बंद केला ना तर लगेच हे गाळून घ्यायचं, नाहीतर ते परत गाळलं जात नाही, थंड झाल्यानंतर चिकट होऊन बसतं. तर मी असं चाळणीने हे गाळून घेतलं आणि इथं जे मास्क आहे ते रेडी आहे. तर आता ह्यामध्ये जसं की मी मगाशी सांगितलं तुम्हाला, कोकोनट ऑइलचे काही ड्रॉप्स टाकून घ्यायचे. तर मी आता तेच ॲड करते आणि वॉश करून आल्यानंतर माझे हेअर्स बघा इतके सॉफ्ट झाले होते आणि तुम्हाला दिसतही असेल शाईन पण, आणि हाताला पण खूप सॉफ्ट सिल्की लागत होते. Video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.